Good morning मित्रांनो. तर आज प्रजासत्ताक दिन आहे. माझ्याकडून तुमच्या पूर्ण फॅमिलीला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्हाला सर्वात महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे आज घराची साफसफाई आहे. हे बघितलं का? हे दाखवतो तुम्हाला. हे बघा, पूर्ण जाळ्या बिया काढायच्यात. हे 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 आज प्रजासत्ताक दिन तरी असेल ना, तरी अजून आम्ही स्वतंत्र झालो नाहीये ह्या घरकामामधून. तर आता होणार आहे थोडाच वेळ, थोड्या वेळाच्या नंतरून सर्व काही नक्षा बदलला जाईल आणि तुम्हाला दाखवल पुढच्या ब्लॉगमध्ये. आम्ही साफसफाई करतोय तर हा दिवस याच्यासाठी निवडलाय की आज प्रजासत्ताक दिन आहे आणि आमच्या घराचा पण जरा तख्ता पलट करायचा आहे थोडाफार, लयच घाण झाले त्याच्यामुळं. हेच ना, ह्या माझ्या ह्या खिडकीतनं ना पूर्ण मगरपट्ट्याचा एक नंबर व्ह्यू दिसतो. थांबा तुम्हाला दाखवतो दोन मिनिट. वा, मस्त दिसतंय का नाही?
सो गाईस, हे बघा,
काय तुमचं काम आहे? हे माझी सायकल. हे सगळं सामान थोडं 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 बाहेर जाऊ द्यायचंय. गणपती बाप्पा.
आज घरामध्ये खूप जाळ्या वगैरे झाले ते, त्यामुळे सगळे साफसफाई वगैरे करायचे घराचे, घर वगैरे धुवायचे.
तर मित्रांनो, आज आपण पडदे बिडदे कारण लय घाण झाले बेकार. ह्यांनी काय केलंय का नाही काय माहिती नाही, पण नाही नको. आज पडदे बिडदे सगळे साफ होणार आहेत मस्त पैकी.
ते भिजायला घालायचे पडद्या.
आज सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही घराची साफसफाई काढलेली. नका देशाचं संविधान लागू झालं तर आमच्या पण घरात उद्या जरा संविधान लागू, कसं काय चालतंय. आमच्या पण घरात एक संविधान आहे भारताच्या वेगळे. ओके, हे तर झालं. आता फक्त ही जाळे घाण झालेली काढायची.
अरे हिला नेऊन टाकायची बाहेर. ती आता धूळ त्याच्यावर बसल.
हम्म, ते पडदे काढतात, पडदे काढतात मग ते उचल, ते तेच उचलत होते, पण पहिलं पडदे काढायला गेले.
म्हणत्याने अजून पांढरं शर्ट घातलंय.
हो,
ती सगळी काजळी त्याच्या अंगात.
ते म्हणतात ना आज सव्वीस जानेवारी म्हणून त्यांनी पांढरा शर्ट घातलाय.
ही आहे ना, ही बाहुली बी काढायला बाहेर हो, सगळी धूळ बसली ह्याच्यावरनं.
हो हो हो.
झाडू फिरवायला ही.
गणपती बाप्पा मोरया. हे बघा,
वरती जे बॅगी वगैरे आहेत ना, ते सगळ्यावरची धूळ काढायला लावली आत्यांनी.
हे आपण लावलेले माहिती आहेत ना स्टार, त्या अंधारात चमकतात आता.
फॅन पण हम्म
ते प- पहिले चमकत होते, आता नाही चमकत.
हो, फॅन पण पुसून घ्यायचंय.
हा फॅन पण घेतो पुसून. एक फिरतोय.
ॲक्च्युली आहे ना गाईस, हे जे काळं काळं दिसतंय ना, आम्ही काजळ पाडली होती लहान बाळासाठी,
हा त्याचा व्हिडिओ आज उद्या अपलोड करतो मी, काढलाय मी त्याचा पण व्हिडिओ.
त्याच्यामुळं हे एवढं काळं झालं. नाही तर घरामध्ये कधी एवढ्या जाळ्या वगैरे होत नाहीत. काय म्हणतात ना, घरामध्ये जाळ्या वगैरे झाल्या तर दलिंद्री लागते, पण तसं काय नाही आहे.
आम्ही प्रत्येक हप्त्याला साफ करतो.
ॲक्च्युली काजळ पाडल्यामुळं हे एवढ्या जाळ्या दिसतात इथे.
हा ते त्याच्यामुळं साफ करायचं आलंय. नंतर काय घर साफ करायचं.
कसं आहे, घर आपलं आहे तर घराला क्लिनिंग करणं पण आपल्या हातात.
हा आपलं काय.
हो, तिथे कोपऱ्यात पण आहे, नीट बघा, अर्धवट करू नका.
हा हा
तुम्ही कसं करताय हो? तिकडे पण बघा कसं दिसतंय काळं काळा. हो का, दिसलं का तिथं कोपऱ्यात? हो का,
कुठं?
बघा ना नीट. हा, ते काळं काळं सगळ्या जाळ्यात नीट काढा. आपली बेडरूम आहे. त्याच्यावर आहे ना एकदा केरसुनी पण मारता का? हे घे केरसुनी.
Thank you.
आणि ते स्फटिक आहे ना, त्याच्यातलं पण क्लीन करायचंय हो. बल्ब पण पुसून घेऊ हा फॅन सोबत, दोन्ही ट्यूबलाईट आणि बल्ब. हळू आपल्याला कपाट पण सरकवायला लागणार आहे.
Yes.
लवकर लवकर करू आहो पटापटा. ती पोरगी उठली ना, मला रूम वगैरे पुसायची.
तिथं पाहिजे बघ.
हो, तुम्ही खरंच बाहुबली आहे. किती हेवी कपाट आहे हे.
काय झालं? गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्याकडून तुमच्या पूर्ण फॅमिलीला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बघा. अहो पण मी पण मी पण भाभी आले असते ना या असल्या टायमाला.
हे बघा आता माझ्या बायको झाड मारती मस्त.
तर म्हणलं येतंय.
कुठला स्टूल? खूप बेकार घन घर घाण चालतं.
हा, अहो ती तुम्हाला माहिती आहे का, ते माहिती बापाजवळ
सो गाईस, इथल्या जाळ्या वगैरे काढून झाले, सगळी डस्टिंग झाली आहे, फक्त फॅन राहिलाय.
फायनल लुक दाखव.
तसं तू करायला पाहिजे होतं. मी त्या दिवशी तुला सांगितलं होतं की हॅलो.
तिथं वरती बघा काळं दिसतंय, तिथं कापड मारता येईल का? थोडं धूळ निघतीये का?
कुठं
भाभी आली.
कोपरा वरचा,
बरं येते मी तीन चार.
काय झालंय पोरीला?
हा तिकडेच.